चर्चा काहीही झाल्या असल्या तरी शहर उत्तर आणि दक्षिणमधून दोन्ही देशमुखांनी ऐतिहासिक विजय मिळवत सारे अंदाज चुकीचे ठरविले.
शहर उत्तरमधून काटेकी टक्कर असं म्हटलं जात होतं, पण प्रत्यक्षात लोकसभेपेक्षा अधिक मतांची आघाडी विजयकुमार देशमुख यांनी घेतली. तर इकडं दक्षिणमधून सुभाष देशमुख यांनी आपलं मताधिक्य 70,000च्या वर नेलं. एकंदरीत दोन्ही देशमुखांनी नुसतेच गड शाबूत नाही ठेवले, तर शानदार विजय देखील मिळवला. महेश कोठे यांच्या उमेदवारीमुळे शहर उत्तरमधील सामना रंगेल असं म्हटलं जात होतं. इथल्या लढतीत आव्हान निर्माण झालंय असंही वातावरण होतं. प्रत्यक्षात इथला लिंगायत आणि पद्मशाली समाज तसंच विडी घरकुल येथील मतदार हा विजयकुमार देशमुख यांच्या पाठीशी उभा राहिला. शिवाय दलित वस्ती सुधारणा माध्यमातून केलेल्या कामाची पोचपावती त्यांना निवडणुकीतून मिळाली. सुरुवातीपासून विजयकुमार देशमुख हे आघाडीवरच राहिले. त्यांची ही आघाडी 50,000च्या वर पोचली आणि एक मोठा विजय त्यांनी मिळवला. असाच दिमागदार विजय सुभाष देशमुख यांनी दक्षिण मतदारसंघातून मिळवला. उमेदवारांची गर्दीशिवाय महाविकास आघाडीत झालेली बिघाडी यामुळं सुभाष देशमुख यांचं गणित अधिक सोपं झालं. असं असलं तरी त्यांना 1 लाखांवर मिळालेली मतं त्यांच्या विकासात्मक भूमिकेला आणि कार्यपद्धतीला पसंती दर्शवणारी ठरतात. जवळपास 70,000 मतांनी सुभाष देशमुख यांनी मिळवलेला विजय त्यांची मोठी जीत दाखवून देणारा ठरतो, एवढं मात्र नक्की.